दगडे खानावळ येथे आदिवासी समाजातील मुलांना दिवाळी फराळ व शैक्षणिक साहित्य वाटप. गरीब म्हणून जन्माला आला ही तुमची चूक नाही, पण गरिबीत मरणे ही तुमची चूक ठरते, म्हणून शिक्षण घ्या. या प्रेरणादायी विचारांद्वारे सामाजिक कार्यकर्ते व पत्रकार जगदीश हरिश्चंद्र दगडे यांनी यंदाही दिवाळीच्या निमित्ताने आदिवासी समाजातील लहान मुलांसाठी दिवाळी फराळ व शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रमाचे आयोजन केले. हा उपक्रम कर्जत तालुक्यातील दहिवली येथील दगडे खानावळ येथे सातत्याने गेली 7 वर्षे राबवला जात असून समाजसेवेसाठी निस्वार्थी वृत्तीने काम करणाऱ्या जगदीश दगडे यांच्या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. ॲडव्होकेट कैलास मोरे यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम सामाजिक एकतेचा आणि शिक्षण प्रेमाचा संदेश देणारा ठरला. कार्यक्रमात आदिवासी कार्यकर्ते सोमनाथ वाघमारे यांनी आपल्या कातकरी बोलीत समाजाला शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले, तर सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल वरोटे यांनी स्वतःचा प्रवास सांगत मुलांना प्रेरित केले. मीही सामान्य कुटुंबातून MPSC परीक्षा देऊन अधिकारी झालो, तुम्हीही अभ्यास करा आणि अधिकारी बना. यावेळी ॲडव्होकेट कैलास मोरे यांनी आदिवासी विद्यार्थ्यांना उद्देशून सांगितले की शासन आपल्यासाठी मोठ्या प्रमाणावर निधी खर्च करत आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या समान अधिकाराचा उपयोग करून शिक्षणाने आपला समाज सक्षम करा. या कार्यक्रमाला सामाजिक कार्यकर्ते संदीप बोराडे, पोलीस पाटील नरेश तुपे, पत्रकार कैलास म्हामले, पत्रकार रोशन दगडे, मंगेश देशमुख, प्रशांत दगडे तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमामुळे आदिवासी वाडीतील मुलांची दिवाळी अधिक आनंदमय झाली असून शिक्षणाची गोडी निर्माण करणारा हा सामाजिक उपक्रम स्थानिकांमध्ये चर्चेचा विषय ठरला आहे. जगदीश दगडे यांचा निस्वार्थी सामाजिक उपक्रम, आदिवासी मुलांना दिवाळी फराळ व शैक्षणिक साहित्य वाटप. शिक्षण हीच खरी दिवाळी. दगडे खानावळ येथे सातव्या वर्षीही उजळली समाजसेवेची ज्योत. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
बोराडे असतील, मंगेशजी देशमुख असतील, या विभागाचे पोलीस पाटील नरेश तुपे असतील आणि आमचे सर्व पत्रकार बंधू आणि सर्व आदिवासी बांधव आणि इतर गावातील तर मी या प्रसंगी या कार्यक्रमाचे आयोजक जगदीश दगडे यांना विनंती करेन की बालाजी मोरे यांचं शाल श्रीफळ देऊन आपण हार्दिक असं स्वागत करायचं आहे.